Vidarbha दौऱ्यासाठी देशभरातील प्रमुख शेतकरी नेते वर्धा येथे भव्य शेतकरी हक्क न्याय परिषद आयोजित करण्यात येत आहे. या परिषदेत शेतकरी नेते राकेश टिकैत, युद्धवीर सिंग, अशोक ढवळे, NP Krishnaprasad, Tejender Singh Veer, Rajan Kshirsagar, Anil Tyagi, V Koteshwar Rao, माजी आमदार बच्चू कडू, विजयराव जाऊपे, डॉक्टर अमित नवले, खासदार अमर काळे आणि देशभरातील 30 ते 35 अन्य राष्ट्रीय नेते उपस्थित राहणार आहेत. दुपारी परिषद 12 वाजता सत्यनारायण बजाज सार्वजनिक वाचनालय येथे सुरू होईल. दुपारी 3 वाजता जिल्ह्यातील आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबियांना भेट देण्यात येईल आणि रात्री प्रतिनिधी मंडळ अमरावतीकडे प्रस्थान करेल. जिल्ह्यातील सर्व शेतकरी, शेतकरी चळवळीतील कार्यकर्ते आणि राजकीय पक्षांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित राहावेत असं आवाहन समितीने केलं आहे.
सगळे लोक प्रमुख सदस्य होते. त्याच्यामध्ये किसान अधिकार पण होते, त्यानंतर मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी होती, कम्युनिस्ट पार्टी भारतीय कम्युनिस्ट पार्टी होती, आयटक होते, सीटू होतं, त्याच्यानंतर संघर्ष मोर्चा होता, काँग्रेस होतं, राष्ट्रवादी होतं, शिवसेना होतं, हे सगळे पक्ष संघटना सहभागी झाले होते. म्हणून याच्या संदर्भामध्ये आपल्याला सर्व लोकांनी सहभागी व्हावं असं आवाहन आम्ही या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून करतोय. आपल्याला आमचे यशवंत भाऊ ते पण काही गोष्टी आशिष
नागरीकरण झालेलं आहे. म्हणजे अधिकृत डाटा 55 जर का घेतला तर त्याचा पर्सेंटेज 67% पर्यंत नागरीकरण झालेलं आहे महाराष्ट्रात आणि त्याच्यामुळे आपल्याकडे या सरकारला लक्ष नाही दिलं तरी आपण निवडून येऊ शकतो याची खात्री आहे. यामुळे आमची अशी थोडीशी मागणी आहे की पहिले तर या सरकारने 1 रुपयाचा मागच्या वर्षीपर्यंत दिला होता, तर त्याचं पर्सेंटेज ऑफ विमा काढायचं पर्सेंटेज हे जवळपास 78% पर्यंत गेलं होतं. त्याच्या आधीच्या 2 वर्षाचा आता जर का आपण 2022चा रेकॉर्ड काढला तर फक्त 23% लोकांनी काढला होता. आणि याही वर्षी नेमकं तेच झालेलं आहे की याही वर्षी 25%च्या वरती विमा काढण्यात आला नाही आणि लोक फ्रस्ट्रेट झालेले आहेत की विमा काढला तरी 2 आणि 4 हजाराच्या वरती मिळत नाही. आता आम्ही दौरा केला तेव्हा लक्षात आलं की प्रचंड मोठ्या प्रमाणात आता तुम्ही पाहताय रोज पाऊस येत आहे, म्हणजे सप्टेंबरचे 15 तारीख आले तरी पाऊस थांबायचं काम नाही, जेव्हा की सोयाबीन सारखं पीक आता.
त्या संयुक्त किसान मोर्चाच्या कार्यालयातून एक 15 दिवस आधी आम्हाला फोन आला आणि अशा अशा प्रकारचा कार्यक्रम संयुक्त किसान मोर्चाने निश्चित केलेला आहे, त्याची माहिती त्यांनी दिली. आजच्या स्थितीमध्ये अमेरिकेनं जो टॅरिफ वाढवला त्यामुळे देखील शेतमालाची निर्यात आपल्या देशामध्ये खूप घटलेली आहे. कांदा उत्पादक शेतकरी सध्या अडचणीत आहे. कापूस उत्पादक शेतकऱ्यांना विदेशातून स्वस्त कापूस आयात करण्याची उद्योगपतींना परवानगी दिल्यामुळे यावर्षी बाजारपेठेमध्ये देखील कापसाचे भाव पडणार आहे. शेतकरी हा सरकारच्या धोरणामुळे मारला जातो आहे आणि दुसरीकडे निसर्गही साथ देत नाही, निसर्गाने मारले जाते आणि अशा प्रकारे नापिकी झाली तरी बाजारपेठेमध्ये आयात करून सरकार भाव पाडते आणि जास्त पिकलं तरी बाजारपेठेमध्ये भाव शेतमालाचे दर पडतात. या सर्व स्थितीचा विचार करून आज संयुक्त किसान मोर्चाने जे काही पत्र आम्हाला पाठवलं त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की आज शेतीचा सर्व लागत खर्च या ठिकाणी आपल्या सांगितलं बियाणे, रासायनिक खते, औषधे, मजुराची मजुरी हे सर्व खर्च वाढले, पण त्या प्रमाणात शेतमालाचे हमी दर हे केंद्र सरकारने वाढवलेले नाही आणि म्हणून होत नाही शेतीत, त्यामुळे तो कर्ज फेडू शकत नाही. यामुळे कर्ज माफीची मोहीम ही देशभर या ठिकाणी घेतली पाहिजे.
maharashtra TV 24 करिता संतोष देशमुख, वर्धा. इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी, Nagpur का भव्य शोरूम. अनुभवी डॉक्टर्स से सज्ज सभी प्रकार की आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान. अनुभवी वैद्य एवं डॉक्टर द्वारा जटिल एवं जीर्ण रोगों पर विशेष आयुर्वेदिक उपचार उपलब्ध. इनका पता शिवशंकर आयुर्वेदिक, डॉक्टर मंगला केतकर हॉस्पिटल के सामने, महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, Nagpur.